सांगणार, आज शहराध्यक्ष तुम्हाला भेटीला आले आहे आणि वरिष्ठासोबत ते तुमची चर्चा घडवणार आहे. तुम्ही हे आंदोलन थांबवणार आहे का?
प्रदेशाध्यक्ष, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा आम्ही सर्व सन्मान करतो आणि आमच्या शहराचे अध्यक्ष सगळ्याच गोष्टीमध्ये आमच्या मायबापाप्रमाणे आहेत. पक्ष हा आमचा आई आहे आणि त्या पक्षाच्या विरोधात मी कुठलंही काम करणार नाही. मला जर शहर अध्यक्ष सांगतायत की ताई तुम्हाला न्याय मिळणार आहे, तर मला न्याय नक्कीच मिळेल आणि मी माझं उपोषण.
दीपाली ताई मिसालने याच्या अगोदर पद त्यांच्याकडनं होतं, पण शहराध्यक्षाविरुद्ध तिने खालच्या पातळीवर जाऊन टीका केली ती, याला कसं पाहताय तुम्ही?
तर ते त्यांचा नेहमीच आहे, त्यांना आम्ही काहीच समजत नाही, कारण सगळे महिला पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत मेहनत केलेली आहे आणि दीपाली ताईच्या वैयक्तिक आम्हाला काही बोलायचं नाही आहे. ती बाई प्रत्येक वेळेस आमच्यावर हवी होती आणि प्रत्येकाला मारायला धावते, हे तर तुम्हाला सगळ्या मीडियाला माहिती आहे. प्रत्येक वेळेस तर त्यांचं असंच झालं आहे, तर पक्ष नक्कीच त्यांच्यावर कारवाई करेल आणि मला न्याय देईल एवढी मला.
का कधीपर्यंत कारवाई होईल पक्षाची त्यांच्या विरोधात असं तुम्हाला वाटतंय?
आता आमचे दादा आम्हाला जे सांगतील ते त्या.
बरं, अशा खालच्या पातळीवरून जाऊन पदाधिकाऱ्याला जे बोलणाऱ्या महिला, अशा महिलांना पक्षात ठेवायला पाहिजे का?
नाही, आमची तर मागणी आहे की त्यांनी येऊन आमच्या सगळ्या महिलांना, 25 वर्ष 30 वर्षाच्या महिलांना त्यांनी खूप त्रास दिला आहे. माझ्या दुसरे बंधू आहे अनुसूचित जातीचे, त्यांच्यावर बी त्यांनी प्रत्येक वेळेस हात उचलायचा प्रयत्न केला आहे. मला बी एकदा एअरपोर्टवर पवन डोंगरे आणि दीपालीजी मिसाळ यांनी मारायचा प्रयत्न केला आहे. आमच्या अध्यक्षांना बी वेडवाकडं बोलती, तुझ्या बापाचं आहे का? म्हणजे ह्या बाईचा काँग्रेस पक्ष आमच्या बापाचा नाही आणि तिच्याही बापाचा नाही, पक्ष हा सगळ्यांचा आहे आणि ती आमची आई आहे, आम्ही त्यांचा सन्मान करतो. तर अशा बाईला लवकरात लवकर निलंबित करावं ही माझी विनंती.
आता तुम्ही उपोषण सोडताय, जर तुमची मागणी मान्य झाली नाही किंवा तुम्हाला न्याय मिळाला नाही, तुम्ही पुन्हा उपोषणाला बसणार आहात का?
नाही, मला माझ्या न्यायावर विश्वास आहे, माझ्या प्रदेशाध्यक्षांवर विश्वास आहे, डॉक्टर कल्याण काळे साहेबांवर विश्वास आहे, शेख युसुफ भैयावर विश्वास आहे की ते मला नक्की न्याय मिळवून देतील.
अच्छा, आपलं नाव?
अनिता यश भंडारी, उपाध्यक्ष, पादर काँग्रेस.
यहाँ बैठे हो। हेलो, हाँ, अर्जेंट है क्या? आ रहे हैं।